नमस्कार मंडळींनो, आज आपण आलो आहे गुहागरमधील निसर्गरम्य ठिकाण अडूर बुधल या गावी आई दुर्गादेवीच्या दर्शनासाठी. मित्रांनो, समुद्रापासून जवळ असलेल्या टेकडीवर वसलेलं हे मंदिर मनाला प्रसन्न करते. पायथ्यापासून थोडीशी पायपीट करून वरती मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. आणि काहीच क्षणामध्ये आपण पोचतो पायथ्यापासून वरती टेकडीवर आणि जो नजारा आहे तो एकदम खतरनाक आहे मित्रांनो. त्याचबरोबर आज इथे शक्तितुऱ्याचा सामना होता, बहुतेक माझ्यासाठीच थांबले असावेत कदाचित आणि वाट बघत होते वाटतं मी येण्याचे. आणि खूप भाविक गर्दी करून होते मित्रांनो. हे मंदिर पांडवकालीन असून इथली मूर्ती दगडामध्ये कोरलेली आहे. इथे श्रावणात तिसऱ्या सोमवारी पूजा घातली जाते. अनेक भक्त दर्शनासाठी खूप लांबून येत असतात आणि निसर्गाचा आनंद घेत असतात. दुर्गादेवीच्या मंदिराच्या बाजूला हे एक देवीचं छोटंसं मंदिर आहे. इथे पसरलेला हा अथांग समुद्र किनारा मनाला भुरळ पाडतो. मग मित्रांनो, कसे वाटले व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तसंच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आपल्या.